देवदर्शनाचा दिवस दुसरा. तर दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही पंढरपुरात आंघोळी वगैरे करून कपडे वगैरे चेंज केले आणि मस्त असं निघालो ह्याला डायरेक्ट आम्ही जेजुरीला जाणार. तर आता आमचं कसं स्वामी समर्थांचं दर्शन, तुळजापूरचं, पंढरपूरचं असे तीन ठिकाणचे तीन तर मस्त असे झाले होते दर्शन. आम्ही निघालो आता लास्टला जेजुरीला. तर जेजुरीला जायच्या आधी ना नागेशच्या घरी जायचं आहे, रस्त्यातच लागतं त्याचं घर. तर म्हटलं मग तो बोलला की मी आपण घरून जाऊया. मग हे बोलले चालेल ठीक आहे. तर मग त्याच्या घरी त्यांनी ना आईला त्याच्या फोन करून सांगितलेला की आम्ही येतोय. मग त्याच्या आईने ना असा मस्त स्वयंपाक बनवून ठेवलेला, पनीरचं पनीरचं कालवण, भाकरी, चपात्या, श्रीखंड घेतलं होतं नागेशनी मध्ये रस्त्यात. आणि मस्त असं आम्ही गेलो त्याच्या घरी. तर त्याला बोलत होतो आईला नको त्रास, तो शेतात काम वगैरे असेल त्याचं तिचं पण तो बोलला नको आपण एवढं लांबून जाणार, मग आई काय आपल्याला जेवायला घातल्याशिवाय सोडणार नाही. मग त्याने आधीच फोन करून सांगितलेला. तर बघा त्याची आई किती छान आहे, म्हणजे किती आपण आपल्याला किती सगळं सुखसुविधा असून आपण हे कमी ते कमी म्हणतो, पण त्याची आई बघा मस्त चुलीवरती भाकरी करते. ही त्याच्या ना मोठ्या भावाची मुलगी आणि मुलगा पण आहे एक छोटा. आता घर पण त्याचं बघा किती साधं छोटंसं, पण किती समाधान आहेत म्हणजे ते लोक. आपल्याला किती असलं तरी पण आपल्या मनात एक असतं ना की हे पाहिजे ते पाहिजे, असं नाही त्यांचं अजिबात. आम्ही दोन तास होतो तिथं, पण एकदम म्हणजे असं आपुलकीची माणसं आहेत खूप बाबा. तर त्यांनी ना त्याच्या आईने मस्त असं जेवण वगैरे केलं होतं बरं का. आणि मग आम्हाला जेवायला वगैरे दिलं. मग आम्ही एक तासभर एक दोन तास तरी होतो तिथं. आणि मग था गप्पा गोष्टी वगैरे झाल्या आणि मग निघालो आम्ही तिथून. मग डायरेक्ट आलो जेजुरीला. तर जेजुरीला ना खालच्या गडावर नव्हतं आम्हाला जायचं, भक्तीचं लय चाललेलं की आपल्याला कडेपठारावरच जायचं. तर कडेपठार आता किती म्हणजे नऊ लाख पायऱ्या म्हणतात, गाण्यामध्ये आहे ते न खंडोबाचं एक गाणं आहे त्याच्यात नऊ लाख पायऱ्या म्हणून. तर किती उंचावर आहे कडेपठार, तरी पण काय नाही भक्ती ना एकदम एवढी दमलेली वाटत होती, पण नाही कडेपठार चढायला सुरुवात केली ना ते तिला एक एनर्जीच येते दरवेळेस. आणि ती तीन वर्षाची होती ना तेव्हा तिला पहिल्यांदा कडेपठारावर घेऊन गेलो होतो आम्ही. आणि त्याच्यानंतर आता तिचं जसं चालू आहे ना तसं चालूच होतं की कडेपठाराला जायचं. मग गेलो आम्ही कडेपठारावरती गेलो, पोरांनी तळे वगैरे भरली चौघांनी, मस्त मजा वगैरे केली. अभिला तर वरती गेलं ना की नुसतं भंडारच खेळायचा असतो बघा. त्या पोरांना पूर्ण बोंबून ठेवले त्याने, जसं काय होळीच खेळायला आले ते. मी त्यांना बोलले पण तुम्ही काय इथं देवदर्शनाला आलेत की होळी खेळायला आलेत, तर काय नाही ते पोरं पण मस्त फ्रेंडली आहेत, त्यामुळं त्यांचं पण काय नाही. तर तो बघा अभि कसं भंडारा टाकतो त्यांच्या अंगावर सगळा. तर तिथं पण दर्शनाला काही एवढी गर्दी वगैरे नव्हती, मस्त असं दर्शन झालं.
तर आम्हाला निघताना सात वाजले होते निघायला. तर अंधार पडायची वेळ झालीच होती, म्हणजे थोडक्यात अंधार पडलाच होता. मग ते पोरं काय आता पोरं पटापट पटापट तिघंजणं खाली निघून गेले. आम्ही तिघंच खाली राहिलेलो, भक्ती वरती राहिलेलो, भक्ती हे आणि मी. तर आम्ही आमचं चालू होतं आपलं हळूहळू हळूहळू. तर बघा मी वर आम्ही वरती होतो ना थोडक्यात, म्हणजे मधल्या याच्यापर्यंत तिथं व्हिडिओ काढले बरं का. तर किती छान असं खाली असं असं वाटतं की व आकाश खाली किंवा वरती आकाश आहे तेच काय कळत नव्हतं. म्हणजे खालीच असं चांदण्या चमकल्यासारख्या सगळ्या लाईटी चमकत होत्या. किती छान वातावरण वाटत होतं ना. असं कधीतरी माणसाने ना बाहेर निघलंच पाहिजे आणि फिरायला वगैरे थोडंसं देवदर्शनाच्या निमित्ताने का होईना पण बाहेर निघायलाच पाहिजे. म्हणजे कसं पूर्ण आता आम्ही म्हणजे फिरून आलो आहे ना, आता असं वाटत आहे आता वर्षभराचं काही टेन्शनच नाही, जसं कुठं जायलाच नको मस्त असं रोज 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 घरात घरात पण कसं बे असं बरं नाही वाटत. तर फिरलं ना असं बाहेर एखाद दोन दिवस तरी खूप मन प्रसन्न होतं. आणि देवदर्शन म्हणजे तर माझ्या आवडीचीच गोष्ट आहे. यांनी मला कुठंही नेऊ दे देवाला तरी मी कधी नाही म्हणत नाही त्यांना. पण मेन म्हणजे त्यांनाच फिरायचा खूप कंटाळा आहे, त्यांना जबरदस्ती करावं लागतं की इकडं जायचं आपल्याला तिकडं जायचं. म्हणूनच तर देवदर्शनाला आम्हाला परत तीन वर्ष लागले ना, तीन वर्षापूर्वी आम्ही गेलो होतो. तर काय नाही, खंडेरायाचं पण दर्शन एकदम छान झालं मस्त. आणि तिथून दर्शन वगैरे घेऊन आम्ही खाली उतरायला निघालो होतो. तर तिथून आता आम्ही ना डायरेक्ट घरीच निघणार आहे, बाकी कुठं आता जायचं नाही. देवदर्शन सगळे पूर्ण झालेले आहेत. आणि पोरं पण कसे जरा वैतागल्यावानी करतात आता दोन दिवस.